काशीखंड कथासार अध्याय पहिला. मंगलचरण. ओंकार स्वरूपा हे गणेशा, तुला माझा नमस्कार असो. सर्व कार्ये तुझ्यामुळेच पूर्ण होतात. तू परब्रह्म स्वरूप आहेस. हे एकदंता, लंबोदरा, भाललोचना, सिंदूरवर्णा गणेशा, तू सर्व विद्यांचा व गुणांचा क्षीरसागर आहेस. तुझ्या कृपेनेच कवींना काव्यस्फूर्ती होते. वृक्षाला पाणी घातले की त्याला जशी पालवी फुटते, त्याप्रमाणे तुझी कृपा झाल्यावर कवीला काव्य स्फुरते. हे गणेशा, तुझ्या स्वरूपाचे वर्णन करणे अशक्य आहे. हे शिवनंदना, तू माझ्यावर प्रसन्न हो. तू प्रसन्न झाला तरच मला कवित्व शक्ती प्राप्त होईल. हे गणेशा, मी मतिमंद मनुष्य, तुझे वर्णन काय करणार? मी तुझे वर्णन करणे म्हणजे सूर्याला पंचारतीने ओवाळण्यासारखे आहे. ब्रह्मात्मजा, हे सरस्वती, मी तुला वंदन करतो. तुझ्या भक्त बालकांना तू सर्व विद्या देतेस. तू निर्गुण निराकार असलीस तरी आपल्या भक्तांसाठी तू गुण साकार होतेस. तू सर्व विद्यारत्नांची खाण आहेस. तू माझ्यासाठी धावून ये. अहो परम सद्गुरू, मी तुम्हाला नमस्कार करतो. साक्षात चिंतामणी रत्न किंवा कल्पवृक्षही तुमची बरोबरी करू शकणार नाही. तुमची कृपा होताच विज्ञारत्नांची खाण हाती येते. श्रोते हो, माझ्या सद्गुरूंनी मला अभयदान दिले व आता पुराणकथा सांगा अशी आज्ञा केली. आता मी वेदमूर्ती वचिष्ठांना नमस्कार करतो. त्यांच्या वंशातच पराशर ऋषी जन्माला आले. त्या पराशरांचा पुत्र कृष्ण द्वैपायन वेदव्यास. त्या व्यासांनी चारही वेदांचे मंथन करून अठरा पुराणे सांगितली. अठरा पुराणांची निर्मिती कशी झाली असे पार्वतीने शं भगवान शंकराला विचारले असता व्यासांनी वेदशास्त्राचे मंथन करून जे अठरा पुराणे निर्माण केली ते भगवान शंकराची पार्वतीला सांगितली. पहिले शिवपुराण, त्याची श्लोकसंख्या चोवीस हजार आहे. दुसरे विष्णुपुराण, त्यांची श्लोकसंख्या तेवीस हजार. तिसरे ब्रह्मपुराण असून त्यांची श्लोकसंख्या दहा हजार. चौथे पुराण भविष्योत्तर खंड, त्यांची श्लोकसंख्या आहे चौदा हजार पाचशे. पाचवे लिंगपुराण असून त्यांची श्लोकसंख्या अकरा हजार. शंकराने पार्वतीला सांगितलेले सहा पुराण ब्रह्मांड पुराण यांची श्लोकसंख्या बारा हजार इतकी आहे. सर्व पुराणाचे सार असे स्कंदपुराण असून त्यांची श्लोकसंख्या एक्क्याऐंशी हजार शंभर. आठवे पुराण पद्मपुराण यांची श्लोकसंख्या छप्पन्न हजार. नववे पुराण मार्कंडेय पुराण यांची लोकस श्लोकसंख्या नऊ हजार पाचशे. यानंतरचे दहावे पुराण मत्स्यपुराण, त्यांची श्लोकसंख्या चोवीस हजार. बारावे वराह पुराण असून त्यांची श्लोकसंख्या चोवीस हजार आहे. तेरावे पुराण अग्निपुराण असून त्यांची श्लोकसंख्या पंधरा हजार पाचशे आहे. चौदावे पुराण ब्रह्मवैतर्क त्यांची श्लोकसंख्या अठरा हजार. नारद पुराण हे पंधरावे पुराण असून त्यांची श्लोकसंख्या पंचवीस हजार. वामन पुराण हे सोळावे पुराण असून श्लोकसंख्या दहा हजार. गरुड पुराण हे सतरावे पुराण असून त्यांची श्लोकसंख्या एकोणीस हजार आहे. श्रीमद भागवत पुराण हे अठरावे पुराण असून त्यांची श्लोकसंख्या अठरा हजार आहे. अशा या अठरा पुराणाची एकूण श्लोकसंख्या चार लक्ष सात हजार पाचशे आहे. ही व्यासांची पुराणे शंकरांनी पार्वतीला सांगितली. या सर्व पुराणाचे सार म्हणजे स्कंद पुराणातील kashi khand. हे मी मराठी भाषेत सांगत आहे. मी तसा सामान्य, तथापि गंगेचे पात्र वाकडे तिकडे असले तरी सर्व पातकांचा नाश करते ना. माझी वाणी सामान्य बोबडी असली तरी kashi khand कथा श्रेष्ठच आहे. श्रोते हो, आता सावध चित्ताने ही कथा ऐका. ही कथा श्रवण केली असता सर्व पातकांचा नाश होईल, मन स्वच्छ पवित्र होईल. ही कथा चारही वेद, क्षीरसागर व मेरू पर्वत यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. पापांचे दहन करण्यासाठी ही कथा अवर अवतीर्ण झाली आहे. हा शिव पार्वतीचा संवाद आहे, यावर अविश्वास दाखवू नये. ही कथा नित्य श्रवण पठण केल्याने घर आनंदाने भरून जाईल. पार्वतीने प्रश्न विचारला. भगवान शंकर म्हणाले, हे शैलजे, मी पृथ्वीवर kashi khand हे दहावे खंड निर्माण केले आहे. सप्तद्वीपांमध्ये जंबूद्वीप हे श्रेष्ठ आहे. त्यात हिमालय व विद्याद्री या दोन पर्वतांच्या मध्ये आनंदवन म्हणजेच काशी क्षेत्र आहे. ही काशी त्रैलोक्याला व्यापूनही अलग आहे. भगवान शंकरांनी आपल्या वास्तव्यासाठी अर्धी काशी पृथ्वीवर निर्माण केली व अर्धी आकाशात. भगवान विश्वनाथ शंकराच्या इच्छेनुसार वाराणसी काशी निर्माण झाली. एके दिवशी नारद मुनी त्या वाराणसीत आले. त्यांनी मणिकर्णिकेत स्नान केले व विश्वनाथाचे दर्शन घेतले. मग ते ओंकारेश्वरास गेले. तेथे काय झाले ते पुढील अध्यायात पाहू. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. kashi khand अध्याय पहिला समाप्त. ओम नमः शिवाय.